अजित पवारांची आजपासनं nashik मधनं जनसन्मान यात्रा निघते आहे. सरकारच्या योजना लोकांपर्यंत पोहोचवल्या जाणार आहेत. विधानसभेसाठी राष्ट्रवादीचे नेते हे पुन्हा एकदा मैदानामध्ये दिसत आहेत. 8 ऑगस्ट ते 31 ऑगस्ट पर्यंत अजितदादांच्या राष्ट्रवादीचे नेते हे महाराष्ट्राचा दौरा करणार आहेत आणि त्याचीच तयारी आता दिसते. आज nashikमधील काळाराम मंदिरामध्ये दर्शन घेऊन या जनसन्मान यात्रेला सुरुवात केली जाईल. तर अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची जनसन्मान यात्रा vidhansabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती अजित पवार यांचा पक्ष सुद्धा आता जोमानं कामाला लागलेला आहे आणि त्याच अनुषंगानं राष्ट्रवादी काँग्रेसचे बडे नेते या यात्रेच्या माध्यमातून महाराष्ट्रभर पोहोचताना आपल्याला बघायला मिळणार आहेत. छगन भुजबळ, सुनील तटकरे, त्याचबरोबर प्रफुल्ल पटेल यांचे सुद्धा फोटो, यांचे सुद्धा पोस्टर्स आपल्याला या जनसन्मान यात्रेमध्ये बघायला मिळत आहेत.
Pudhari News Nashik.
nashikमध्ये आता एकूणच लगबग सुरू आहे. अजित पवार आपल्याला यामध्ये दिसत आहेत, सुनील तटकरे सुद्धा आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष प्रफुल्ल पटेल यांचा सुद्धा फोटो आपल्याला या विशेष बसवरती पाहायला मिळतोय. विशेष म्हणजे गुलाबी रंगाचा प्रभाव यावेळेला अजित पवार यांच्या एकूणच कॅम्पेनवरती आपल्याला दिसतोय आणि त्याच दृष्टीनं ही गुलाबी बस nashikमध्ये आज आपल्याला बघायला मिळते. लाभ आणि बळ हे दोन शब्द प्रामुख्यानं अजित पवार यांच्या कॅम्पेनमध्ये वापरले गेलेले आहेत. गाड्यांचा मोठा ताफा या क्षणाला nashikमध्ये आपल्याला बघायला मिळतोय. अजित पवार सुद्धा त्या ठिकाणी पोहोचले, त्याची दृश्य आपण बघतोय. प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे सुद्धा त्यांच्या समवेत आहेत. त्यासोबतच राष्ट्रवादीचे अनेक बडे नेते या यात्रेमध्ये आज सहभागी होत आहेत. आज nashikमधनं सुरुवात होते, उत्तर महाराष्ट्रामध्ये सुरुवात एका टप्प्यामध्ये ही यात्रा असेल आणि त्यानंतर महाराष्ट्रभर हा प्रवास असणार आहे. 31 ऑगस्टपर्यंत या जनसन्मान यात्रेचं आयोजन अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडनं करण्यात आलेलं आहे, ज्याची सुरुवात आज होते. आज nashikमधल्या ऐतिहासिक अशा काळाराम मंदिरामध्ये अजित पवार दर्शन घेतील आणि त्यानंतर ते या यात्रेला सुरुवात करतील. त्यापूर्वी या सगळ्या यात्रेच्या तयारीचा आढावा घेताना अजित पवार आपल्याला बघायला मिळतात. nashikमधनंही लाईव्ह दृश्य अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या जनसन्मान यात्रेची प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे सुद्धा आपल्याला यामध्ये दिसतात. त्यासोबतच धनंजय मुंडे सुद्धा यात्रेमध्ये सहभागी आहेत. आज यात्रेचा हा पहिला दिवस, nashikमधनं जनसन्मान यात्रेला सुरुवात होते आहे. सुरुवातीच्या टप्प्यामध्ये प्रामुख्यानं उत्तर महाराष्ट्रामध्ये ही यात्रा फिरणार आहे. अजित पवार उपस्थितांना अभिवादन करताना, उपस्थितांचं अभिवादन स्वीकारताना आपल्याला या दृश्यांमध्ये बघायला मिळतात. nashikमधनंही लाईव्ह दृश्य जनसन्मान यात्रेची. vidhansabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस सुद्धा आता सक्रिय झालेली आहे आणि त्याच दृष्टीनं जनसन्मान यात्रा करण्याचा निर्णय हा अजित पवारांच्या राष्ट्रवादीने घेतला आहे.
दोन कॅमेऱ्यांच्या माध्यमातून टिपलेली दृश्य आपण बघतोय. एकीकडे अजित पवार यांच्या गाड्यांचा ताफा आहे, दुसरीकडे अजित पवार आपल्याला अभिवादन करताना बघायला मिळत आहेत. मोठ्या संख्येने गाड्यांचा ताफा हा अजित पवार यांच्या बस सोबत आपल्याला बघायला मिळणार आहे. विशेष गुलाबी रंगाची बस या कॅम्पेनसाठी सज्ज ठेवण्यात आलेली आहे. या बसमधनं मंत्री महोदय प्रवास करणार आहेत आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचण्याचा अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा प्रयत्न असणार आहे. विधानसभेच्या दृष्टीनं आता अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आपल्याला हालचालींना वेग बघायला मिळतोय. आजपासनं नाशिकमधनं जनसन्मान यात्रेला सुरुवात होते आहे. तिकडची ही लाईव्ह दृश्य आपण बघतोय.
अजित पवार यांची जनसन्मान यात्रा सुरू झाली आहे आणि ओझरच्या या शहरामध्ये अजित पवार हे विद्यार्थिनीशी संवाद साधताय. एकूणच जर बघितलं तर या ठिकाणी त्यांच्यासोबत सुनील तटकरे आहेत, धनंजय मुंडे आहेत, यांची ही यात्रा सुरू झालेली आहे. आणि आपण सुनील तटकरे जे प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूयात.
आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने जी जनसन्मान यात्रा काढलेली आहे त्याला नाशिकच्या या पुण्यभूमीमध्ये अतिशय उत्तमरित्या प्रतिसाद मिळतोय. तरुणाई, विद्यार्थी, विद्यार्थी भगिनी ज्या पद्धतीने दादांचं या ठिकाणी स्वागत करतायत ते स्वागत पाहिल्याच्या नंतर ज्या योजना दादांनी दिल्यात त्याच्याबद्दलच्या अतिशय अतिशय आत्मीयतेच्या भावना या सगळ्या तरुणांच्या मनामध्ये निर्माण झालेला आम्ही या सगळेजण अनुभवतो आहोत.
एक महत्त्वाची बाब म्हणजे की उत्तर महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच या रॅलीला सुरुवात होते. काय नेमकी यामागची रणनीती होती?
नाही, रणनीती काही नाही. कुठून तरी राज्यामध्ये आम्ही सुरुवात करणार होतो, ती आज आम्ही उत्तर महाराष्ट्रातून नाशिकच्या ऐतिहासिक भूमीमध्ये करतो आहोत. nashik या शहराला आणि नाशिकच्या परिसराला एक आगळेवेगळ्या राज्याच्या इतिहासामध्ये निश्चितपणाने एक वेगळं महत्त्व नक्कीच त्या ठिकाणी आहे आणि मला आनंद वाटतोय की ज्या पद्धतीचा प्रतिसाद या ठिकाणी आहे तो अभूतपूर्व असा प्रतिसाद आहे.
Ajitdada Pawar, deputy CM Maharashtra सरकार, त्यांनी जे बोललं ते खरंच आहे. जर पहिले ऑफर दिलं असतं तर पूर्ण पक्षाचा पक्ष आला असता आणि ते मुख्यमंत्री झाले असते. आज येणारा जे निवडणूक आहेत 3 महिन्यामध्ये, त्यामध्ये मागेच आम्ही सांगितलं होतं की 90 सीट आम्ही 80 ते 90 सीट आम्ही मागणार आणि त्याच्यापैकी 100% सीट आपण कसं काय आपल्याला जे काय आपला महायुतीमध्ये ठरेल ते जे सीट्स येतील ते आमच्या, मला वाटते आमचा सर्वात मोठा पक्ष म्हणून या राज्य सरकारमध्ये आम्ही महायुतीचं सरकार पुन्हा येईल.
तर अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची ही जनसन्मान यात्रा nashikमध्ये यात्रेला सुरुवात झालेली आहे आणि थोड्या वेळापूर्वीच अजित पवार जेव्हा या ठिकाणी पोहोचले तेव्हाची दृश्य आपण बघतो. अजित पवार हे उपस्थितांचं अभिवादन स्वीकारताना, त्यांना अभिवादन करताना या दृश्यांमध्ये दिसत आहेत. सोबतच राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे सुद्धा त्यांच्या समवेत आहेत. धनंजय मुंडे सुद्धा यावेळी उपस्थित आहेत. राष्ट्रवादीचे सगळे बडे नेते यात्रेमध्ये सहभागी होणार आहेत. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचण्याचा राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रयत्न असेल. सुरुवातीला प्रामुख्यानं उत्तर महाराष्ट्रामध्ये ही जनसन्मान यात्रा पोहोचणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये nashikमधनं आजपासून सुरुवात होते आहे. 8 ऑगस्ट ते 31 ऑगस्ट असा हा जनसन्मान यात्रेचा काळ असेल. या दरम्यान सरकारी योजना प्रामुख्यानं या जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचा अजित पवार यांच्या पक्षाचा प्रयत्न दिसतोय. लाडकी बहीण योजनेचा प्रामुख्यानं उल्लेख जनसन्मान यात्रेच्या टीजरमध्ये केल्याचं आपण बघितलेलं होतं आणि त्याच दृष्टीनं सरकारच्या आणखी काही योजना या जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचा अजित पवार यांचा प्रयत्न या योजनेच्या माध्यमातून दिसतोय. थेट जाऊया जनसन्मान यात्रेमध्ये, अजित पवार बोलतायत.
नंबर 1. नंबर 2, हमने जो अच्छी अच्छी योजनाएं फार्मर्स के लिए, ज़्यादा करके वुमेन्स के लिए, फिर फार्म अपने युवा युवतियों के लिए, ऐसे बहुत सी योजनाएं लाई है. उसके बारे में उनके ये सब योजनाओं की मालूमात करने का हमारा इरादा है. और हमने mahayuti सरकार ने जो काम किया है आज तक, वो काम के बारे में हम सब उनको जानकारी देना चाहते हैं लोगों को. ऐसे हमारी टूर है और हमारा यही उसका कारण यही है कि लोगों ने वापस हमें मौका देने की हम विनती करने वाले हैं, उनको रिक्वेस्ट करने वाले हैं, क्योंकि आखिर तो जब वोटिंग हो जाता है तो मतदार उनका अधिकार ज़्यादा रहता है. लेकिन उनको पिछले दफ़ा पार्लियामेंट के चुनाव में एक हमारे महाराष्ट्र में ऐसा हुआ था, अपोजिशन वालों ने एक नैरेटिव सेट किया था कि ये संविधान बदलने वाले हैं, ये रिजर्वेशन निकालने वाले हैं, ऐसे कुछ कुछ नैरेटिव सेट करके उन्होंने लोगों को गुमनाम बनाया और लोगों ने उनके ऊपर विश्वास रखा और उसकी बहुत बड़ी कीमत हमारे mahayuti को चुकानी पड़ी. इस दफ़ा वैसा न हो, कोई भी नैरेटिव अगर अपोजिशन वालों ने नया कोई इश्यू निकाला तो उसके बारे में सही क्या है वो जानकारी हम देना चाहते हैं और उसी हिसाब से हमने ये जनसन्मान यात्रा शुरू की है.
कल उद्धव ठाकरे जी दिल्ली गए थे, राहुल गांधी को मिले, सोनिया गांधी को मिले, इंडिया आघाड़ी की बैठक हुई, क्या लगता है कितना इफेक्ट महाराष्ट्र?
नहीं, वो उनका अधिकार है ना. आखिर क्या है, हमारे यहाँ महाराष्ट्र में mahayuti वर्सेस महाविकास आघाड़ी. महाविकास आघाड़ी उनकी तरफ से कोशिश करेंगे, हम हमारी तरफ से कोशिश करेंगे. हर एक की कोशिश यही रहेगी कि ज्यादा से ज्यादा सीटें हर एक की कैसे आनी चाहिए, उसके बारे में सब अपना अपना काम कर रहे हैं.
उद्धव ठाकरे जी कहते थे कि महाराष्ट्र दिल्ली के सामने झुकता है, लेकिन अभी वो भी दिल्ली गए हैं.
उसके बारे में सभी मुझे कुछ भी बात नहीं करनी है. लोग सब देख रहे हैं. हम जो करते हैं वही कहना चाहते हैं, हम दूसरा कुछ कहने की हमें जरूरत नहीं है. और दूसरों के ऊपर कुछ एलिगेशन करने की, उनको जो सही लगता है वो उन्होंने करना चाहिए, हमें जो सही लगेगा वो हम करेंगे.
दादा, मराठीत सांगा का आजपासून जनसंवाद यात्रा nashikमध्ये चालू होते, कसा प्रतिसाद भेटतोय तुम्हाला, काय सांगणार?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने ही जन सन्मान यात्रा सुरू केलेली आहे. आजपासून आम्ही जास्तीत जास्त मतदारसंघामध्ये जाण्याचा प्रयत्न करणार आहे. महायुतीच्या सरकारमध्ये काम करत असताना ज्या महत्त्वाच्या योजना कालच्या अर्थसंकल्पामध्ये आम्ही सादर केलेल्या आहेत त्याबद्दलची माहिती ही आम्हाला शेतकऱ्यांना द्यायची, ही आम्हाला आमच्या बहिणींना द्यायची, मायमाऊलींना द्यायची, आमच्या मुलींना द्यायची, आमच्या युवा युवतींना देखील काही योजना आम्ही आणलेल्या आहेत त्याच्याबद्दलची माहिती द्यायची. आणि साधारण आम्ही सरकारमध्ये काम करत असताना अनेक वर्ष मागच्या कोणी निर्णय घेऊ शकले नाही. उदाहरणार्थ RT असेल, जसं आम्ही सारथी, महाज्योती, बार्टी या संस्था काढून त्या त्या घटकाला त्याच्यातनं न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तशा प्रकारे आम्ही मायनॉरिटीच्या करता, अल्पसंख्याक समाजाच्या करता काल मार्टीची स्थापना कॅबिनेटने त्याला मान्यता दिलेली आहे. त्याच्या आधी RT म्हणून आमच्या मागासवर्गीय मातंग समाजाच्या करता आम्ही ती संस्था काढलेली आहे. अशा पद्धतीनं समाजातल्या प्रत्येक घटकाला हे सरकार आपला पण विचार करतंय, अशा प्रकारची आमची भूमिका आहे. आणि त्याच्यातनं शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेतनं आम्ही सगळेजण पुढे चाललेलो आहे.
महाविकास आघाडी मराठा आरक्षण एक नवीन अजेंडा तयार करताय का, नरेटिव्ह तयार करताय मराठा आरक्षण येण्या इलेक्शनवरती?
नाही, त्या संदर्भामध्ये त्यांना जी भूमिका मांडायची ते ते मांडू शकतात. आम्हाला जे सांगायचं ते आम्ही सांगू शकतो, आम्ही सांगू इच्छितो. आम्हाला कुणालाही त्याच्यामध्ये नाराज करायचं नाही, दुखवायचं नाही. सगळ्या घटकाला आम्हाला पुढं घेऊन जायचं आहे. आम्ही ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांचं, शाहू फुले आंबेडकरांचं नाव घेतो त्यावेळेस त्यांनी पण 18 पगड जाती 12 बलुतेदारांनाच बरोबर घेऊन हिंदवी स्वराज्याची स्थापना केलेली होती आणि नंतर शाहू फुले आंबेडकरांनी पण त्यांच्या त्यांच्या काळामध्ये त्याच गोष्टीचं समर्थन केलं आणि समाजाला पुढे नेण्याचा प्रयत्न केला. तोच विचार आम्ही देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून पुढे नेतोय.
मराठा आरक्षण याच्यावरती राजकारण कधी थांबेल, काय विषय होईल याच्यावरती?
नाही, त्या संदर्भामध्ये प्रत्येकाला जे काही योग्य वाटतं ते ते आपली भूमिका मांडतात, त्याबद्दल कुणाचाच विरोध असण्याचं कारण नाही. अनेकदा सभागृहामध्ये देखील एकमताने ह्याबद्दलचे निर्णय झाले. सर्व राजकीय पक्षांनी त्यांना पाठिंबा दिला, सभागृहांनी एकमताने पाठिंबा दिला. वेळोवेळी निर्णय घेतले गेले, मागेही घेतले गेले, मधल्या काळामध्ये घेतले गेले, आताच्या काळामध्ये घेतले गेले. परंतु काही निर्णय घेतल्यानंतर दुर्दैवाने हायकोर्टात टिकले नाही, काही निर्णय हायकोर्टात टिकले पण सुप्रीम कोर्टात टिकले नाही. अशा प्रकारच्या घटना मागच्या साधारण 10 एक वर्षाच्या कारकिर्दीमध्ये घडलेल्या आहेत, हे सगळ्यांनी पाहिलेलं आहे. आमचा हाच प्रयत्न आहे की जे काही द्यायचंय ते देत असताना ते समाजाला मिळालं पाहिजे, त्याबद्दल कुणाचं दुमत नाही. परंतु त्याच्यातनं ते देत असताना इतरांच्यावरही कुठं नाराजी राहता कामा नये, ह्या पद्धतीनं आम्ही पुढे चाललोय.
शीट शेअरिंग कशी केली जाईल, त्याचा फॉर्म्युला काय ठरलं जाईल?
शीट शेअरिंग साधारण आता आमच्या तिन्ही पक्षाकडे ज्या ज्या जागा आहेत त्या त्या जागा त्यांच्याकडं ठेवल्या जातील. पण जर काही सिटिंग जागा एक्सचेंज करायच्या असतील तर त्याही प्रकारचं तयारी, मानसिकता ही तिन्ही पक्षांनी आणि त्यांच्या मित्रपक्षांनी ठेवलेली आहे. आता त्याला लवकरच अंतिम स्वरूप दिलेलं आपल्या पाहण्यात येईल आणि त्याच्यानंतर प्रचाराची रणधुमाळी सुरू होईल.
अपोजिशन म्हणतात दादांना लईच घाई आहे, त्यांनी लईच लवकर प्रचार चालू केला, आता आज जनसंवाद यात्रा आहे.
आम्हाला जेव्हा योग्य वाटतं आम्ही संविधानचा मान राखणारे, संविधानाचा आदर करणारे, बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली घटनेचा, कायद्याच्या नियमाचा पालन करणारे लोक आहोत. आम्हाला असं वाटलं की आपण आता थांबलं नाही पाहिजे. आम्हाला ज्या योजना द्यायच्या होत्या त्या आम्ही जाहीर केल्या. योजनांची कार्यवाही चालू आहे, लाभार्थी फॉर्म भरून देत आहेत, तेही काम चाललेलं आहे. कधीतरी कुठंतरी थोडंसं अडचण येते, परंतु ती कशी ताबडतोब दूर करता येईल हाही प्रयत्न आम्ही त्या बाबतीमध्ये करतोय. ऑनलाईन असल्यामुळं कधी खूप मोठ्या प्रमाणावर जर अर्ज भरले गेले तर कधी कधी तिथं अडचण निर्माण होते. त्याकरता ह्याच्यातनं कुणीही वंचित राहू नये.
जे नियम आहेत त्या नियमाच्या बाहेरचा कुणी लाभार्थी त्याच्यामध्ये येऊ नये. खरोखरी ज्या घटकाच्या करता आम्ही लाभ देतोय त्या लाभार्थीला तो लाभ मिळावा आणि हे देत असताना सर्व जाती धर्माच्या आमच्या बहिणींना, मायमाऊलींना, आमच्या मुलींना आम्ही त्याच्यामध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. अर्थात त्यांचं उत्पन्न 2.5 लाखाच्या आतमध्ये असलं पाहिजे.
Thank you दादा.
नमस्ते.
अजित पवार यांची ही सविस्तर प्रतिक्रिया. नाशिकमधून आज जनसन्मान यात्रेला सुरुवात झालेली आहे आणि त्याच दरम्यान अजित पवार यांनी अर्थातच माध्यमांशी संवाद साधलेला आहे, प्रतिक्रिया दिलेली आहे. थोड्या वेळापूर्वीच अजित पवार जेव्हा नाशिकमध्ये पोहोचले तेव्हाची दृश्य आता आपण बघतो आहोत. जास्त जागा निवडून आणण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत अशी प्रतिक्रिया अजित पवार यांनी दिलेली आहे. मविआला वाटतं ते त्यांनी करावं असंही अजित पवार म्हणालेले आहे. दुर्दैवानं आरक्षण कोर्टामध्ये टिकलं नाही अशी खंत अजित पवारांनी व्यक्त केली आहे. प्रत्येक पक्षाकडे असलेल्या जागा या त्यांच्याकडेच राहतील, जास्त जागा निवडून आणण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत असंही अजित पवार प्रतिक्रियेदरम्यान म्हणाले.
काय करायचं?